Hello friends, Marathi हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. शिवगौरी भाग आठ. शिवगौरीचे या मागचे भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. तुला हे कसं कळलं? तूच या कटामध्ये सामील तर नाही ना? गौरी आश्चर्याने त्याच्याकडे पाहत. ज्याची जशी नियत त्याचे तसेच विचार. जो स्वतः जसा आहे त्याला बाकीचेही तसेच दिसतात. काय म्हणायचं आहे तुला? हेच की तू मला thank you बोललं पाहिजे होतं आणि इथे तू मलाच गुन्हेगार ठरवत आहेस. तुझ्या याच इगोमुळे तू संपूर्ण जगाला तुझा शत्रू बनवलं असणार आणि उद्या पुन्हा कोणीतरी तुला मारण्याचा प्रयत्न केला तर त्याचं आश्चर्य वाटायला नको. शिव शांतपणे तिच्याकडे बघत होता. मी तिथेच होते जिथे एक माणूस तुझ्या गाडीत बॉम्ब ठेवण्याबद्दल बोलत होता. मी तुला आवाज दिला पण तू ऐकलं नाहीस. शिवचा आवाज थंड पडला होता. पण माझा जीव वाचवण्यासाठी तू एवढी रिस्क का घेतलीस? तू तर माझा तिरस्कार करतेस. माझं लाईफ इतकं स्वस्त नाही की मी कुणाचा द्वेष करण्यात ते वेस्ट घालवू शकेन. राहिली गोष्ट रिस्क घेण्याची, तर तुझ्या जागी दुसरं कोणीही असतं तरी मी हेच केलं असतं. तुझ्यासाठी कोणाच्याही जीवाची किंमत नसेल, पण माझ्यासाठी प्रत्येक जीव अनमोल आहे. महानता. लोक महान असल्याचा आव आणून एवढ्या मोठ्या गोष्टी कशा काय बोलतात? मनात विष भरलेलं असतं आणि तोंडाने अमृत वतत असतात. मी अशा महानता दाखवणाऱ्या लोकांचा तिरस्कार करतो. शिव हसून बोलतो. गौरी त्याच्याकडे बघत, मला नाही माहीत की तुझी विचारसरणी अशी का आहे, का तू तुझ्या मनात सगळ्यांबद्दल इतका तिरस्कार आहे. पण मी एवढं नक्की सांगेन की द्वेष असो वा प्रेम, दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कारण दोन्ही मनापासून केले जातात. फरक फक्त एवढाच आहे, द्वेष दुसऱ्याच्या आधी स्वतःला जळवतो आणि प्रेम प्रत्येकाच्या हृदयाला शांती देतं. द्वेष अस्तित्व नष्ट करतं आणि प्रेम जगायला शिकवतं. द्वेष कोणालाही नष्ट करून शांतता देत नाही आणि प्रेमात स्वतः नष्ट होऊनही आयुष्य हसत राहतं. तुझ्या हृदयात प्रेमालाही थोडीशी जागा देऊन बघ, कारण प्रेमाची भाषा जनावरांना सुद्धा कळते. निघते, टेक केअर. गौरी हसून बोलली आणि आपल्या बाईकच्या दिशेने निघाली. हॅलो, मी ते. गौरी त्याच्याकडे बघते. शिवच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. गौरी हसून, मला माहीत आहे तुमच्यासारख्या मोठ्या माणसांना कोणाचाही उपकार स्वतःवर ठेवायचा नसतो आणि तुला thank you म्हणायलाही जमणार नाही. कधी चान्स मिळाला तर कुणाचा तरी जीव वाचव, मग समजून जा की माझ्या उपकाराची परतफेड झाली. एवढं बोलून ती निघून तिथून निघून गेली. शिव तिला तोपर्यंत बघत होता जोपर्यंत ती त्याच्या नजरेतून दिसेनाशी झाली नाही. गौरी निघून गेली होती, पण शिवची नजर अजूनही त्याच दिशेला होती. त्याने आपली मान हलवत निखिलला फोन केला.
काही वेळातच निखिल तिथे पोहोचला आणि पोलीसही. शिव निखिलला बोलतो, चोवीस तास, चोवीस तासात त्या व्यक्तीचे नाव समजले पाहिजे ज्याने शिव पाटीलला मारण्याचे स्वप्न बघितले. असे सांगून तो तिथून निघून गेला आणि निखिल पोलिसांशी बोलू लागला. ही अजून का आली नाही? रेस्टॉरंटमध्ये बसलेली दिव्या दरवाजाकडे बघत बोलली. कुठल्या तरी कामात अडकली असणार. ती घरी गेली असेल का? जर तिला यायचं असतं तर आतापर्यंत आली असती. तिचा फोनही लागत नाहीये. नो प्रॉब्लेम, त्याला पुन्हा कधीतरी भेटता येईल. बाय the way, मी ऐकलं आहे की तुझं लग्न होणार आहे. तू मला सांगितलं नाहीस. अरे ते मग अचानक थांबून, लग्न नाही, एंगेजमेंट होत आहे. लग्न एक महिन्यानंतर आहे. ओ. त्याच्या आवाजातली निराशा बघून तिला वाईट वाटत होतं, पण ती त्याला खरं सांगूही शकत नव्हती. ती त्याच्या हातावर हात ठेवत, लग्न होणार आहे, झालं नाही. तो आश्चर्याने तिच्याकडे बघत, म्हणजे? दिव्या उभी राहत, म्हणजे इथे एका क्षणात आयुष्य बदलतं आणि इथे तर अजून खूप वेळ आहे. काहीही होऊ शकतं. काहीही याचा अर्थ काय? दिव्या त्याच्याकडे बघून हसत, काहीही म्हणजे काहीही. मला वाटतंय तुझी बेस्ट फ्रेंड येणार नाही, तर चल मी तुला एका ठिकाणी घेऊन जातो. काय माहीत, काहीही होऊ शकतं. Never know. Okay, चला. पण एक विचारू, तुम्ही मला तुमचं नाव का सांगत नाही? तुमच्या अशा बोलण्याने माझा आत्मविश्वास डळमळीत होतो. हम्म, तसं असेल तर चल, आज मी तुला माझ्या घरी घेऊन जातो आणि तुझ्या तुला माझ्याबद्दल जे काही जाणून घ्यायचं आहे ते मी तुला सांगेन. दिव्या आनंदाने, खरंच? खरंच. मग चला जाऊया. वाट कसली बघताय? दोघेही तिथून बाहेर गाडीजवळ आले. तिथे एक छोटा पप्पी बसला होता. पप्पीला बघून तो त्याला हाकलायला लागला. त्यावर तो पप्पी भुंकायला लागला. त्याला मारण्यासाठी त्याने तिथला एक दगड उचलला. हे पाहून दिव्याने त्याला थांबवले. हे काय करताय तुम्ही? थांबा. तो थांबला तशी दिव्या त्या पप्पीजवळ बसून त्याला गोंजारायला लागली आणि त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागली. पप्पीही शेपूट हलवू लागला. दिव्याने त्याला तिथून बाजूला केले. मग त्याला आश्चर्याने आपल्याकडे बघताना बघून, असं काय बघताय? जे काम रागाने होत नाही ते प्रेमाने होतं, कारण प्रेमाची भाषा प्राण्यांनाही कळते. दोघेही गाडीत बसले तशी गाडी निघाली. इकडे देशमुखांच्या बंगल्यात सगळेजण गौरीला घेरून होते. प्रत्येकाची नजर गौरीवर होती. आजोबा गौरीकडे बघत होते आणि ती मान खाली घालून उभी होती. तुला काही बोलायचं आहे? आजोबा शांतपणे पण ठाम स्वरात बोलले. गौरी काहीच उत्तर देत नाही. ती फक्त मान खाली घालून उभी राहिली. ठीक आहे, तू गप्प बस. तसंही माझ्या प्रश्नांची उत्तरं राहुल देणं अपेक्षित आहे. मी त्याला आत्ता फोन करून इथे बोलावून घेतो.
त्याला उत्तरं द्यावीच लागतील, कारण तुला घरी आणण्याची जबाबदारी त्याची होती. एवढं बोलून ते नंबर डायल करू लागले आणि ते पाहून गौरी, प्लीज आजोबा, त्याला काही बोलू नका, यात त्याचा दोष नाही. तो म्हणाला होता की तो मला घरी सोडतो, पण मी हट्ट केला आणि एकटीच. गौरी गप्प बसली तसे आजोबा तिच्याकडे बघून, माझी शिस्त तुला तुरुंगवासाची शिक्षा वाटते ना? नाही आजोबा, असं नाहीये. गौरी मान खाली घालून बोलली. असंच आहे गौरी, तुला मी रोकटोक केलेली दिसते, पण माझी काळजी दिसत नाही. तुला हे दिसतं की मी तुला घरात कैद करून ठेवतो, पण तुझ्या सुरक्षेची मला किती काळजी आहे हे तुला दिसत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव गौरी, तुझ्यामुळे आपल्या कुटुंबाच्या मानसन्मानाला धक्का पोचला तर एकतर तू नसशील किंवा मी नसेन. आजोबा रागाने म्हणाले. तशी गौरी त्यांच्याजवळ बसून, नाही आजोबा, असं काही होणार नाही. मी असं काहीही करणार नाही ज्यामुळे तुमची मान खाली जाईल आणि यापुढे मी पुन्हा ही चूक कधीच करणार नाही. आजही मी असं काही केलं नसतं, पण कोणाच्या तरी आयुष्याचा प्रश्न होता आणि मी स्वतःला थांबवू शकले नाही. पण गौरी, या सगळ्यात तुला काही झालं असतं तर? प्रताप बोलले. त्यावेळेस मला दुसरं काही समजत नव्हतं. माझ्या मनात फक्त एवढंच येत होतं की त्याला काही झालं तर त्याच्या घरच्यांचं काय होईल. कोणाला तरी गमावण्याचं दुःख मला माहीत आहे पप्पा. बंद कर या भावनात्मक गोष्टी बोलणं. मी तुला किती वेळा सांगितलं आहे की छोट्या लोकांच्या छोट्या लोकांना भेटणं बंद कर. तू देशमुखांची नात आहेस. लग्न होऊ दे, मग जे करायचं आहे ते करत राहा. सॉरी आजोबा, माझ्याकडून चूक झाली. गौरी नजर खाली करत बोलते. हं, मी यावेळी माफ करतोय. यापुढे तू या घरातून एक पाऊलही बाहेर ठेवणार नाहीस. तुला जे पाहिजे ते घरी येईल. असे म्हणत ते त्यांच्या रूममध्ये गेले. गौरी तशीच मान खाली घालून उभी होती. प्रताप तिच्या डोक्यावर हात ठेवत, मला माहीत आहे गुड्डी, तुला वाईट वाटत आहे, पण बाबा जे काही बोलत आहेत ते तुला तुझ्या भल्यासाठीच आहे. राहिली गोष्ट कुठे जायची, तर यापुढे तुला जिथेही जायचं असेल तिथे मी तुझ्यासोबत येईन. मग कुणाचीही काही तक्रार नाही. गौरी त्यांच्याकडे बघून हलकीशी हसली तेव्हा प्रताप यांच्या चेहऱ्यावरही हसू उमटले. ते तिच्या गालावर थोपटत, अशीच हसत राहा, खूप गोड दिसतेस. प्रताप तिथून निघून जाताच बाकीचे सर्व गौरीकडे आले आणि तिला सर्व काही विचारू लागले. गौरीने त्यांना सर्व काही सांगितले. तुझी सवय जाणार नाही ना? तुला कितीतरी वेळा सांगितलं आहे, स्वतःचा जीव असा धोक्यात घालू नकोस.
अर्जुन तिचा हात धरत बोलला. गौरीच्या तोंडातून एक हलका उसासा बाहेर पडला. हे बघून अर्जुन घाबरला. गुड्डी, तुला कुठे लागलं आहे का? नाही भाई, मला काही झालं नाही, गौरी नजर चोरत बोलली. ओ, तर तू आता माझ्याशी खोटं बोलणार? गौरीने त्याच्याकडे बघितलं आणि काहीतरी बोलणार होती, पण अर्जुन तिला डोळे दाखवत, काहीही बोलू नकोस. मग त्याने तिला बसवलं आणि तिच्या कुर्तीची बाही वर केली. गौरीच्या हाताच्या कोपऱ्यातून रक्त येत होतं. हे सगळं बघून, किती लागलंय तुला आणि तू मला काहीच सांगितलं नाहीस? अरे तुम्ही सगळेजण तर असं रिॲक्ट करताय जसा माझा हात मोडलाय, गौरी हसून बोलली. तशी तिची नजर अर्जुनवर पडली. तो तिच्याकडे रागाने बघत होता. हे पाहून गौरीने नजर खाली केली. सगळे तोंडच बघत राहणार आहात की कोणी फर्स्ट एड बॉक्स पण घेऊन येईल? मी घेऊन येते, नम्रता वहिनी बोलली. औषध लावताना अर्जुन गौरीकडे रागाने बघत होता, तर गौरी काहीही न बोलता मान खाली घालून गप्प बसून होती. अर्जुन उठून जायला लागला तशी गौरी बोलली, सॉरी भाई. गप्प बस, काहीही बोलू नकोस. तू तू तुझ्या मनाला जे वाटेल ते तू कर आणि माझ्याशी तर बोलूच नकोस. आधी तू काहीही विचार न करता लग्नाला हो म्हणालीस आणि आता हे. माझ्या बोलण्याने किंवा मला राग येण्याने तुला काय फरक पडतो? एवढं बोलून तो तिथून निघून गेला. अरे देवा, हा अजूनही तेच धरून बसला आहे. माहीत नाही काय होईल याच्या रागाचं. यावर गौरी हलकीशी हसली. त्यानंतर गौरी आपल्या रूममध्ये निघून गेली. बाहेर तर सगळ्यांसमोर ती शांत होती, पण तिच्या मनात खूप काही चालू होतं. तिने टेबलवरून आपल्या आईचा फोटो उचलला आणि तो बघू लागली. मग त्या फोटोला आपल्या छातीशी लावत, आज तुझी खूप आठवण येते आई. मला नाही माहीत माझं आयुष्य मला कुठे घेऊन जाईल, पण आई तू नेहमी माझ्यासोबत राहा. मला तुझी गरज आहे. तुला माहीत आहे मी कधी काही बोलले नाही, पण सगळे सोबत असूनही मी एकटीच जगत आले आहे आणि आता अनोळखी लोकांमध्ये जाणार आहे. माहीत नाही पण आई, माझ्याकडे सगळं असूनही काहीच नाही असं वाटतं. माझ्यापेक्षा तर दिव्या नशीबवान आहे. थोडा वेळ का होईना स्वतःच्या मर्जीने तर जगू शकते. मी तर श्वासही घेऊ शकत नाही. समजत नाही असं काय कारण आहे जे मला स्वतःच्याच घरात कैद होऊन राहावं लागतंय. का मी एक नॉर्मल लाईफ जगू शकत नाही? कोणत्या गोष्टीची मला शिक्षा मिळत आहे? तिच्या डोळ्यात पाणी तरळले होते, पण तिने ते डोळ्यातच थांबवले आणि फोटोला छातीशी लावत डोळे बंद केले. तेवढ्यात तिच्या डोक्यावर तिला कोणाचा तरी हात जाणवला. तिने डोळे उघडून पाहिले तर परी आपल्या आईला कंप्लेंट करत होती. श्रीकांत बोलले तसं गौरीने आपला चेहरा दुसरीकडे वळवला.
श्रीकांत तिचा चेहरा आपल्याकडे वळवत, मला माहीत आहे बाळा, आता तुला काय वाटतंय. तुला काय वाटतंय की सगळ्यांसमोर तू हसत राहतेस तर तुझ्या मनातलं दुःख कोणाला समजणार नाही. संगीता, नयन, अर्जुन, मी, आम्हा सगळ्यांना तुझं दुःख समजतं, पण आम्ही काहीही करू शकत नाही. एकीकडे असं वाटतंय की आता हे आताच हे लग्न थांबवावं आणि तुला पूर्ण स्वातंत्र्य द्यावं, पण मी असं काही करू शकत नाही, कारण बाबांचे नियम, त्यांची प्रतिष्ठा या सगळ्यापुढे त्यांच्या मुलांची काहीच किंमत नाही. म्हणूनच माझी इच्छा असूनही मी काही करू शकत नाही. लहानपणापासून आतापर्यंत मी तुला घाबरवत आलो, कारण मला तुला गमवायचं नव्हतं. गौरी त्यांच्या हातावर हात ठेवत, माहीत आहे काका, तू काळजी करू नकोस. मी असं कुठलंच काम करणार नाही ज्यामुळे तुम्हाला माझी लाज वाटेल. श्रीकांत तिच्या डोक्याचे चुंबन घेत, चल काहीतरी खाऊन घे. काका, मी तुला एक गोष्ट विचारली तर तू उत्तर देशील का? हो, विचार. असं काय कारण आहे की ज्यामुळे मला असं जगावं लागतंय? खरंच माझ्या जीवाला धोका आहे की तुमच्या तुमचा माझ्यावर विश्वास नाही? यावर श्रीकांत गंभीरपणे म्हणाले, तुला सत्य जाणून घ्यायचं आहे? हो, गौरी बोलली. खरं तर बाबांना हे सत्य तुला कळून द्यायचं नाहीये, पण मी तुला सांगतो. काही वर्षांपूर्वी एकाने बाबांना चॅलेंज केलं होतं की तो तुझ्याशी लग्न करेल, जेणेकरून तो बाबांचा अपमान करू शकेल आणि त्यांची प्रतिष्ठा धुळीला मिळू शकेल. म्हणूनच बाबांनी तुला अशा प्रकारे ठेवलं आहे की त्याला एकही संधी मिळू नये. आता आणखी काही विचारू नको, कारण मी अजून काही सांगू शकणार नाही. ठीक आहे, मी नाही विचारणार, गौरी बोलली आणि त्यांच्यासोबत बाहेर आली. इकडे जयवंत देशमुख फोनवर कोणाला तरी फटकारत होते. तू एक काम नीट करत नाही. मी तुला लक्ष ठेवायला सांगितलं होतं ना, पण तुझा तर तुझ्या लोकांवर विश्वास होता. मग आता काय झालं? मी तिला दूर ठेवण्याचा किती प्रयत्न करतोय, पण आज तुझ्या एका चुकीमुळे ती नजरेस पडली असती. यापुढे असं काही झालं तर तुझी काही खैर नाही, समजलं तुला? त्यांनी फोन डिस्कनेक्ट केला आणि खाली बसले. दोन्ही हातांची बोटं डोक्यावर घासत मनातल्या मनात, नाही, असं व्हायला नको होतं. गौरीचं त्याच्या समोर येणं योग्य नव्हतं. पण तो इथे होता तर दिव्या कोणासोबत होती? मी त्याला हलक्यात तर घेतलं नाही ना? या सगळ्याचा विचार करून त्यांनी कोणाला तरी फोन केला आणि विचारलं, कुठे आहेस तू आणि दिव्या कुठे आहे? मी त्यांच्या मागावरच आहे आणि त्या नुकत्याच पाटील हाऊसमधून बाहेर पडल्या आहेत. जयवंत देशमुखांनी फोन कट केला आणि मनातच, जर दिव्या त्याच्यासोबत होती तर तो गौरीला कसा भेटला आणि त्याच्यावर हा हल्ला कोणी केला?
आपल्याशिवाय त्याच्याशी आणखी कोणाचे वैर आहे? काहीही असले तरी आता मला अधिक सावध राहावे लागणार आहे. त्याने नोकराला आवाज देऊन दिव्या आली की इन्फॉर्म करायला सांगितलं. दिव्या आल्यावर आजोबांनी तिला स्वतःकडे बोलावलं आणि त्यांनी तिला कठोर शब्दात फटकारले आणि तिला घराबाहेर पडण्यास मनाई केली. जोपर्यंत गौरीचे लग्न होत नाही तोपर्यंत ती कुठेही जाणार नाही किंवा फोनवर कोणाशीही बोलणार नाही. त्यांनी तिचा फोनही काढून घेतला. कदाचित त्यांना संशय आला होता की त्याला दिव्याबद्दल सत्य समजलं असेल. चेहरा पाडून दिव्या आपल्या रूममध्ये पोहोचली. गौरी गप्प बसली होती. दिव्या तिच्याजवळ बसत, काही झालं आहे का घरी? आजोबांना कळलं की मी एकटीच निघाले होते आणि हे सगळं तुझ्यामुळे. तू फोन केला नसता तर यापैकी काहीही झाले नसते. ओ हॅलो, मी तुला माझ्याकडे बोलावलं होतं, तुला खतरों के खिलाडी व्हायला सांगितलं नव्हतं. वहिनीने मला सगळं सांगितलं. तुझ्यामुळे आजोबांनी मला गुपचूप बाहेर जाण्याचा मार्गही बंद केला आणि फोनही हिसकावून घेतला. हे सगळं तुझ्यामुळेच झालं. गौरी तिच्याकडे रागाने बघत खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. दिव्या तिला मागून मिठी मारत, ओके सॉरी, ही सगळी माझी चूक आहे, पण आज मी सगळी माहिती काढून आली आहे. बस तुला सांगते. आणि हे बघ. दिव्या बोलतच असते तेवढ्यात गौरी, दिव्या प्लीज, सध्या माझा मूड नाही, नंतर बोलू. पण गौरी प्लीज दिव्या, मला एकटं सोड. गौरीचं बोलणं ऐकून दिव्या गप्प झाली आणि रूममधून बाहेर निघून गेली. इकडे शिव आपल्या रूममध्ये बेडवर टेकून बसला होता. त्याच्या कानात पुन्हा पुन्हा ती जुनी गोष्ट गुंजत होती. अरे हे काय करतोयस? त्याला लागेल आणि अशाने तो आणखी मागे लागेल. एक अकरा बारा वर्षांची मुलगी एका मुलाच्या हातातून दगड हिसकावून घेताना म्हणाली. मग ती तिथे उभ्या असलेल्या पप्पीच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला आत जायला सांगते आणि पप्पी निघून जातो. बघितलं, जे काम प्रेमाने करता येतं त्यासाठी रागाची काय गरज? कारण प्राणीसुद्धा प्रेमाची भाषा समजू शकतात. ती त्याला हसत हसत म्हणाली. मग तिची नजर त्या मुलाच्या पायावर गेली. त्याच्या अंगठ्यातून न रक्त येत होते. अरे तुझ्या पायातून तर रक्त येत आहे, तुला ही जखम कशी झाली? पप्पी मागे लागला होता ना, तेव्हा त्याच्यापासून पळण्याच्या नादात पडलो. पण तू कोण आहेस आणि इथे काय करतोस? मी माझ्या पप्पांसोबत आलो होतो. ते आत आहेत म्हणून मी इथे त्यांची वाट पाहत होतो. मग आत बसून वाट बघायची. चल माझ्यासोबत. नको, पप्पांनी मला आत येण्यास मनाई केली आहे.
ठीक आहे, तू इथे बस, मी लगेच येते. तिने त्याला लॉनमध्ये ठेवलेल्या खुर्चीवर बसायला सांगितले आणि आत गेली. ती काही वेळाने परत आली. नंतर त्याची जखम साफ केली आणि त्यावर औषध लावून पट्टी केली. मग ती त्याच्याकडे बघून म्हणाली, खूप दुःख दुखत तर नाही ना? मुलाने नकारार्थी मान हलवली तशी ती म्हणाली, लवकरच बरं होईल. मग तिने सोबत आणलेला ज्यूसचा ग्लास त्याच्या हातात दिला आणि म्हणाली, हे पी, इथे तुला खूप गरम होत असेल. तो मुलगा ज्यूस पिऊ लागला. तेवढ्यात एक कणखर आवाज कानावर पडला, संगीता. संगीता धावत तिथे आली आणि मान खाली घालून करून, हो बाबा. तुला मुलांची जबाबदारी सांभाळता येत नसेल तर सांग, मी दुसरी काहीतरी व्यवस्था करतो. मी किती वेळा सांगितलं आहे की मला तिचं असं सगळ्यांशी बोलणं आवडत नाही. आजोबा, मी तर. तू गप्प बस आणि आत जा. त्याचवेळी कोणीतरी त्या मुलाच्या हातातून ज्यूसचा ग्लास घेऊन खाली ठेवला आणि त्याला सोबत चालायला सांगितलं. पप्पा, तो मुलगा म्हणाला, काही बोलू नकोस, शांतपणे चल. मग तो माणूस जयवंत देशमुखांकडे बघत म्हणाला, सॉरी सर, यापुढे लक्षात ठेव, तुझ्या मुलांना इथे घेऊन येऊ नकोस. तो मुलगा जाताना त्या मुलीकडे वळून बघतो, जी मागे वळून त्यालाच बघून हसत होती. शिव डोळे उघडून समोरील भिंतीवरच्या फोटोकडे पाहतो आणि मग रागाने टेबलवर पडलेले सामान खाली फेकतो. तू अजूनही तशीच आहेस. नाही, तू अशी असता कामा नये. तू फक्त आणि फक्त माझ्या रागाच्या लायक आहेस. तुझ्या घरच्यांनी जे काही केलं आहे त्याची किंमत तुला मोजायची आहे. मला फक्त तुझा तिरस्कार करायचा आहे, फक्त तिरस्कार. तुझ्यात चांगुलपणा नसला पाहिजे, अजिबात नाही. तुला मला कमजोर करण्याचा काहीही अधिकार नाही आणि मी सुद्धा कधीच कमजोर पडणार नाही. तो तसाच घरातून बाहेर आला आणि गाडीत बसून कुठेतरी गेला. काही वेळाने त्याने आपली गाडी एका बिल्डिंगसमोर थांबवली आणि त्या दिशेला पाहून, नाही, कधीच नाही. माझ्या हातला माणूस मेला आहे. मी त्याला कधीच मारला आहे. माझे हृदय दगडाचे आहे. कोण काय बोलतं याने मला काहीच फरक पडत नाही. माझ्या जीवनाचा एकच उद्देश आहे, देशमुखांचा नाश आणि जयवंत देशमुखांची झुकलेली मान. त्यासाठी त्यांची नातच माझं प्यादं आहे. फक्त एक प्यादं, बाकी काही नाही. एवढं बोलून तो तिथून गाडी तिथून वळवतो. इकडे काही खास पाहुण्यांमध्ये गौरीची एंगेजमेंट झाली आणि हळूहळू लग्नाचा दिवसही जवळ येत होता. शिव आपल्या ऑफिसमध्ये बसला होता. निखिल त्याच्याजवळ येऊन, शिव, तुला काही माहिती आहे का? देशमुखांच्या मुलीचं लग्न होतंय. मला माहीत आहे. माहीत आहे तरी तू इतका शांत बसला आहेस. तू तर म्हणत होतास की त्यांची मुलगी तुझी बायको होईल. निखिलने आश्चर्याने विचारले. जे सांगितलं आहे तेच होईल, तू फक्त वाट बघ. मला तर काहीच समजत नाही. तू काय करणार आहेस? शिव त्याच्याकडे बघून, काही नाही. कारण जेव्हा शत्रूही तुमच्या टीममधून खेळत असेल तेव्हा आपल्याला काही करावं लागत नाही. गप्प मूकप्रेक्षक बनून राहायचं. म्हणजे तू खूप मोठं काहीतरी प्लॅन करत आहेस. शिव तिरकसपणे हसला आणि म्हणाला, रिलॅक्स, वेळ आल्यावर तुला आणि संपूर्ण शहराला सगळं कळेल. इकडे जयवंत देशमुख त्यांच्या रूममध्ये शतपावली करत होते. तेवढ्यात त्यांचा फोन वाजला. त्यांनी लगेच फोन उचलला आणि काही कळलं? काही नाही. तो काय विचार करत आहे याची मला काहीच आयडिया नाही. असं कसं होऊ शकतं? तो असा शांत बसला आहे, याचा अर्थ त्याने काहीतरी मोठा प्लॅन केला आहे. जयवंत देशमुख रागाने म्हणाले. असं दिसतं तर आहे, पण तो खूप हुशार आहे. तो आपल्या उजव्या हाताने काय करतो ते त्याच्या डाव्या हातालाही कळू देत नाही. तरीही मी शोधण्याचा प्रयत्न करेन आणि मला कळताच तुम्हाला कळवेन. हं, सावलीसारखे त्याच्यासोबत राहा, असं बोलून जयवंत देशमुख यांनी फोन कट केला. शिव, खूप दिवस झाले तू नाईट पार्टीचं काही बोलत नाहीस. आजकाल कोणी आवडत नाही का? निखिलने विचारलं. त्यावर शिव हसून, मला एकावेळी एकच नशा करायला आवडते आणि सध्या तरी मला माझ्या शत्रूचा नाश बघायची नशा जडली आहे आणि त्यात खूप मजा येते. खरंच असं आहे की देशमुखांच्या नातीबरोबर खरंखुरं प्रेम झालं आहे तुला? निखिल असं बोलताच शिव हसून त्याच्याकडे पाहू लागला आणि म्हणाला, शिव पाटील जे काम करतो ते पूर्ण इमानदारीने करतो, त्यात कोणतीही चूक करत नाही. ती माझ्या फक्त तिरस्कारासाठी बनली आहे आणि तिला तेच सहन करावं लागेल. द्वेषासुद्धा प्रेमाचा आणखी एक पैलू आहे. दोन्हीही भावना हृदयाशी रिलेटेड आहेत. त्याचे स्वरूप कधी बदलू शकते कोणालाही कल्पना नाही, कारण द्वेष आणि प्रेम यात खूपच कमी अंतर आहे. निखिलचे शब्द ऐकून शिवला गौरीची ती गोष्ट आठवली. तो चिडून म्हणाला, जसा गौरीला ऐकवत आहे आणि हे छोटे अंतर ती कधीच पार करू शकणार नाही, कारण शिव पाटीलला प्रेम या शब्दाचाही तिरस्कार आहे. द्वेष माणसाला बलवान बनवतो आणि प्रेम त्याला कमकुवत बनवते आणि माझ्या आयुष्यात कोणत्याही कमकुवतपणाला जागा नाही. बघूया, ते तर वेळच सांगेल. बरं, एवढं तरी सांग, ती कशी दिसते? खूप सुंदर आहे का? सोड तिचा फोटो दाखव. निखिल त्याला चिडवण्यासाठी बोलत होता. लग्न होऊ दे, मग बघू. अरे आता दाखवायला काय प्रॉब्लेम आहे? डोंट वरी, नजर नाही लावणार. निखिलने खोडकर स्वरात बोलल्यावर शिवने त्याच्याकडे कटाक्ष टाकला आणि म्हणाला, शिव पाटीलची होणारी बायको ही कोणी सामान्य रस्त्यावरची मुलगी नाही जिला कोणीही नजर लावू शकेल. तिला कोणीही तेव्हाच बघू शकतो जेव्हा शिव पाटीलची अनुमती असेल.
आणि ऐक, जर तुला वाटत असेल की तुझ्या या स्टुपिड बोलण्याने माझ्या हृदयातील भावना जाग्या करू शकशील तर ती तुझी चूक आहे. घरी जाऊन आराम कर. उद्यापासून तुलाही उघडपणे मैदानात उतरायचे आहे. ओके बॉस, निखिल म्हणाला आणि दोघेही घराकडे निघाले. शिव घरी पोचल्यावर फ्रेश होऊन डायनिंग टेबलवर पोचला. सगळे आश्चर्याने त्याच्याकडे बघत होते. काकी, प्लीज लवकर जेवण दे, मला खूप भूक लागली आहे. शालिनी खुश होऊन, हो लगेच देते. भाई, तुझी तब्येत ठीक आहे ना? अमृता विचारते. हो, पण तू असं का विचारतेस? नाही, तू आज लवकर घरी आलास ना, किंवा आम्हाला जेवायला उशीर झाला आहे. शिवानी बोलते. मग काय झालं की तुम्ही दोघी असं बोलताय? काम लवकर संपलं म्हणून लवकर आलो. या अगोदर असं कधीच झालं नव्हतं. चला, किमान एक दिवस तरी संपूर्ण कुटुंब एकत्र बसून जेवण करेल, नाहीतर पुढे अशी संधी कधी येईल माहीत नाही. शैलेश म्हणाले तसं शिवने एक नजर त्यांच्याकडे पाहिलं. त्यावर प्रकरण आणखी वाढेल या भीतीने शालिनी म्हणाली, अरे जेवताना हे सगळं काय बोलत आहात? चला जेवायला सुरुवात करा. आणि शिव, आज मी तुझ्या आवडीचे पराठे बनवले आहेत, खाऊन झाल्यावर सांग कसे झाले. शालिनी त्याच्या ताटात जेवण वाढत म्हणाली, काकी पराठे खूप छान झाले आहेत. शालिनी, तुझा छोटा लाडका कुठे आहे? आल्यापासून त्याचे रंग बदललेले आहेत, घरात राहतच नाही. शैलेश म्हणाले तसा शिव, मी त्याला माझ्या काही कामासाठी पाठवले आहे, तो सकाळपर्यंत येईल. काम? ऑफिसला तर तू त्याला बोलवत नाहीस, मग असं कोणतं काम आहे जे तो करतोय? वेळ आल्यावर तुला सगळं कळेल काका. वेळ आल्यावर? बोलतो तर असा आहेस जसा तो सिक्रेट एजंट आहे. त्यालाही डोक्यावर चढवून निर्लज्ज बनवून ठेवलं आहेस. शैलेश उपहासात्मक स्वरात म्हणाले. शिवला वाईट वाटत वाटतं पण तो गप्प बसला आणि हसत हसत शालिनीला म्हणाला, काकी मी विचार करत होतो की तुझं म्हणणं ऐकायला पाहिजे. म्हणजे कोणती गोष्ट? तुला माझं लग्न करायचं आहे ना? तर विचार करत होतो की तुझं ऐकावं. खरंच? सगळेच अचानक आनंदाने किलबिलाट करत बोलले. शिव सगळ्यांकडे आश्चर्याने पाहतो. तू खरं बोलतोय? मी स्वप्नात तर नाही ना? शालिनी म्हणाली. हां भाई, तू गंमत तर करत नाहीस ना? जेव्हा शिवानी विचारलं शिवानीने विचारलं तेव्हा अमृता म्हणाली, भाई जर तू गंमत करत असशील तर खरं सांगते की मी तुझ्याशी बोलणार नाही. त्या सगळ्यांकडे बघून शिव हलकेच हसला आणि म्हणाला, मी गंमत करत नाहीये. तुम्हा दोघांनाही तुमच्या वहिनीला आणायची खूप इच्छा होती, म्हणून विचार केला लग्न करावं, माझ्या बहिणी खुश होतील. दोघींनी उठून शिवला मिठी मारली आणि म्हणाल्या, thank you भाई, आता पटकन एखादी चांगली वहिनी शोध आणि मग आपण तिला मोठ मोठ्या थाटामाटात आणू. शिव हसायला लागला तशी शालिनी म्हणाली, तुझ्या नजरेत कोणी आहे का की आम्ही शोधू? तिच्याकडे पाहून शिव म्हणाला, तू फक्त सुनेच्या स्वागताची तयारी कर, मी तिला लवकरच घेऊन येईन.
वाव, म्हणजे तू आधीच पसंत केली आहेस. कशी आहे ती? अमृता म्हणाली. काही दिवसांनी स्वतःच बघ. एवढं बोलून तो उठला आणि त्याच्या रूमच्या दिशेने निघाला. तसे इकडे तिघेही बोलू लागल्या. शैलेश यांचा आवाज ऐकून शिव थांबला. अचानक असा लग्नाचा निर्णय? मला काही समजले नाही. तुझ्या मनात नक्की काय चालू आहे? त्यांच्याकडे वळून शिव पॅन्टच्या खिशात हात घालत म्हणाला, यातही काही गडबड आहे असं वाटतंय का तुला? शिव, तू जे बोलतो तेवढंच त्या तिघे ऐकतात, पण मी तू जे बोलत नाहीस ते ऐकतो. मी ऐकलं आहे की जयवंत देशमुखांच्या नातीचे लग्न होत आहे. त्याविषयी तर तुझ्या मनात काही चालू नाही ना? शिव एक दीर्घ श्वास घेत म्हणाला, काका, तू मला इतकं चांगलं ओळखतोस तर तुला हेही कळत असेल की आजपर्यंत मी माझे प्रत्येक वचन पूर्ण केले आहे, तर हे अर्धवट कसं सोडू? तयार राहा, जयवंत देशमुखांची नात लवकरच तुमची सून होऊन घरी येणार आहे. एवढं बोलून तो पुढे निघाला. शिव, सोड हा हट्ट, हे वैर अजून वाढेल बाळा. यावर शिव उत्तर का काहीच उत्तर देत नाही आणि रूममध्ये जाऊन दरवाजा बंद करतो. शैलेश मनातून खूप दुःखी झाले. इकडे देशमुखांच्या घरी विधी सुरू झाले होते. सगळे बिझी होते. गौरी तिच्या रूममध्ये बसली होती. अनामिका आणि अंजली तिच्या जवळ आल्या आणि तिला पाहून बस हसायला लागल्या. गौरी येलो कलरची साडी आणि दागिने घालून तयार होती. अरे वा गौरी, तू तर खूपच सुंदर दिसत आहेस. यावर गौरी हलकेच हसली. चल, सगळे बाहेर बोलावत आहेत, अंजली म्हणाली. गौरी त्यांच्याबरोबर बाहेर आली. सर्वांनी तिला बसवून विधी सुरू केला. नाचगाणेही चालू होते. फॅमिलीतील सर्व मेंबर्स आणि काही नातेवाईकच तिथे होते. बाहेरचे कोणीही त्यात सामील नव्हते. प्रत्येकजण एक एक करून गौरीला हळद लावत होते. तेवढ्यात गौरीची नजर तिथेच उभ्या असलेल्या अर्जुनवर पडली, जो तिच्याकडे ओलसर नजरेने बघत होता. पण गौरीच्या नजरेसमोर येताच तो मागे वळला आणि रूमच्या दिशेने निघाला. देशमुख हाऊसमध्ये लग्नाची तयारी सुरू होती आणि या सगळ्यामध्ये निखिल अंजलीच्या घरी पोहोचतो. निखिल हे सगळं स्वतःच्या मनापासून करत आहे की काही शिवच्या प्लॅनचा भाग म्हणून, जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा. धन्यवाद.